तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 18 जुलैच्या भागात अर्जुनने पेंडनचा तुकडा दाखवून साक्षी आश्रमात गेली होती हे प्रूव्ह केल्यानंतर दामिनीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तिला तिची पहिली केसमधली हार दिसायला लागली. त्यानंतर तिने एक नवीन प्लॅन सुरू केला. तर उद्याच्या येणाऱ्या भागाच्या प्रोमोत आपण बघितलं असेल तर तिने पत्रकार परिषद घेऊन अर्जुनवर बेछूट आरोप केले की मधुकर पाटील हे अर्जुन सुभेदारांचे सासरे असल्यामुळे ते कुठलेही वेडेवाकडे पुरावे, खोटे नाटे पुरावे कोर्टात आणून ते सादर करतात आणि त्याच्या आधारे ते कोर्टाची दिशाभूल करतायत. मग पत्रकार लगेच अर्जुनकडे जातात, जिथे तो मंदिरात सायलीसोबत असतो. पत्रकार त्यालाही वेडेवाकडे प्रश्न विचारून भंडावून सोडतात. त्याला मात्र उत्तर देता येत नसल्याने सायली येते तिथे आणि सायली म्हणते की सत्याचाच विजय होत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, दामिनीची ही चाल यशस्वी होईल की नाही? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.